नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर आपण शालेय स्पर्धा परीक्षाच्या संदर्भामध्ये scholarship असेल, navodaya असेल, M T S असेल, या परीक्षेमध्ये जे मराठी विषय आहे त्यावर येणारे प्रश्न आहेत याच्या संदर्भामध्ये आपण मराठी विषयाची परिपूर्ण सिरीज घेऊन आलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की आपण याच्या अगोदरचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ उतार्यावरील प्रश्न कसे सोडवावे त्याबद्दल बनवलेला आहे. तर यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याला सांगितल्या होत्या. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उतारा व त्यावर आधारित जे प्रश्न विचारले जातात ते विद्यार्थ्यांच्या भाषेबद्दलचं जे ज्ञान आहे ते आजमावून पाहण्यासाठी उतारा देऊन त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. उतारा वाचल्यानंतर त्यातील आशय समजून घेणे आवश्यक आहे. उतार्यातील घटना, प्रसंग याचे समजपूर्वक वाचन करून प्रश्नांची उत्तरं सोडवणं गरजेचं आहे. बघा, आता दिलेला उतारा एकाग्रतेने एक दोन वेळा वाचायचा आहे लक्षपूर्वक. ही गोष्ट मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. उतार्याचा नेमका आशय काय आहे तो लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यातले महत्त्वाचे मुद्दे, घटना, प्रसंग, कल्पना या देखील समजून घ्यायच्यात. उतार्यामध्ये काही अलंकारिक शब्द असतील, वाङ्मयीन भाषाशैली असेल तर ती भाषाशैली समजून घेऊन नेमकं लेखकाला काय म्हणायचं आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. उतारा सोडवत असताना म जो प्रश्न आहे त्याच्या मजकुराची जी भाषा आहे ती भाषा पाहणं गरजेचं आहे. उतार्यातीलच मजकुराची भाषा म म्हणजे प्रश्न आणि ह्या उतार्यातील भाषा या दोन्ही सेम असतील असं नाही होणार, कारण काही प्रश्न हे वैचारिक व उपयोजनात्मक पण असतात, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. तसेच प्रश्न इतर घटक किंवा उपघटकांवर विचारले जाऊ शकतात, हे आपल्याला समजून घ्यायला हवं. चला तर मग आपण पुढे काही उतारे दिलेले आहेत ते उतारे आपण सोडवण्याचा प्रयत्न करू, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. उतारा क्रमांक एक, याच्यामध्ये प्रश्न असा दिलेला आहे पहा. प्रश्न एक ते तीनसाठी म्हणजे या उतार्यावर तीन प्रश्न दिलेले आहेत. दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पर्यायामधून शोधा. आता आपण काय करायचं आहे, हा उतारा एकदम शांत डोक्याने काळजीपूर्वक वाचायचा आहे. पाहू आपण हा उतारा काय सांगतोय.
महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासात राजर्षी शाहू महाराजांचे स्थान वरच्या दर्जाचे आहे. इतर अनेक राज्यांत बहुसंख्य समाज हा दीर्घकाळ शिक्षण, राजकीय सत्ता, सामाजिक स्थान व प्रतिष्ठा यापासून वंचित राहिला. महाराष्ट्रात हे झाले नाही, पण त्याबाबतची जागृती महात्मा फुले यांनी केली. त्यानंतर या समाजाचे परिवर्तन घडवून आणण्याच्या कामात महत्त्वाची कामगिरी बजावणारे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, राजर्षी शाहू महाराज व कर्मवीर भाऊराव पाटील हे होत. शाहू महाराज हे छत्रपती होते आणि आपल्या राजसत्तेचा उपयोग त्यांनी वंचित अशा समाजात जागृती निर्माण करण्यासाठी केला. अशा प्रकारचा हा उतारा आहे. आपण उतारा अत्यंत स्पष्टपणे वाचून घेतलेला आहे. याच्यामध्ये काय सांगायचे ते आपण समजून घेतलेलं आहे. हा उतारा आपण वाचून घेतला आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण उतारा वाचून घ्यायचा. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपण काय करायच्या आहेत, अंडरलाईन करायच्या आहेत. महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासात राजर्षी शाहू महाराजांचे स्थान वरच्या दर्जाचे आहे. इतर अनेक राज्यांत इतर अनेक राज्यांत बहुसंख्य समाज हा दीर्घकाळ शिक्षण, राजकीय सत्ता, सामाजिक स्थान, प्रतिष्ठा यापासून वंचित राहिला. महाराष्ट्रात हे झाले नाही, पण त्याबाबतची जागृती महात्मा फुले यांनी केली. त्यानंतर या समाजाचे परिवर्तन घडवून आणण्याच्या कामात महत्त्वाची कामगिरी बजावणारे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील हे होत. शाहू महाराज हे छत्रपती होते आणि आपल्या राजसत्तेचा उपयोग त्यांनी वंचित अशा समाजात जागृती निर्माण करण्यासाठी केला. हे आपण काय केलं, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, सर्व हायलाईट करून घ्यायचं आहे. हायलाईट केल्यानंतर तुम्हाला आहे ना याचा फायदा काय होईल की तुम्ही प्रश्नाकडे गेल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल की आपण काय महत्त्वाचं इथं टिक केलेलं आहे. पहा आता प्रश्न पहिला, शाहू महाराजांनी आपल्या राजसत्तेचा उपयोग कोणत्या कार्यासाठी केला? पर्याय दिलेले आहेत राजकीय सत्ता, सामाजिक परिवर्तन, प्रतिष्ठा आणि पर्याय चौथा दिलेला आहे सर्व पर्याय बरोबर आहेत. अशा प्रकारची या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. या पर्यायावरून आपल्याला लक्षात येत असेल की इथं कुठंतरी ते वाक्य आपल्याला दिसलं होतं, दिसलं होतं ना. बघा, राजसत्तेचा उपयोग शेवटचंच वाक्य आहे. आपल्या राजसत्तेचा उपयोग त्यांनी वंचित अशा समाजात जागृती निर्माण करण्यासाठी केला. ठीक आहे. आता पहा, त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर ते आपल्याला काय लक्षात येईल? राजकीय सत्तेसाठी केला का? नाही. प्रतिष्ठेसाठी केला का? नाही. इथं सरळ सांगितलेलं आहे समाजात जागृती निर्माण करण्यासाठी, म्हणजेच सामाजिक परिवर्तन करण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे? उपयोग केलेला आहे. म्हणजे पर्याय नंबर दोन बरोबर आहे. पर्याय नंबर दोन बरोबर आहे. आलं लक्षात या ठिकाणी. आता पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न काय सांगतोय? महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासात खालीलपैकी कोणाचा उल्लेख वरील उतार्यात आला नाही? म्हणजे वरच्या उतार्यामध्ये कोणाचा उल्लेख आला नाही असं विचारलंय आपल्याला. बघा, पहिला पर्याय दिलाय राजर्षी शाहू महाराज, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील, महर्षी धोंडो केशव कर्वे. तर या ठिकाणी पहिला पर्याय तर असूच शकणार नाही, कारण उताराच त्यांच्यावर आहेत. बरीच माहिती त्यांची या ठिकाणी या उतार्यामध्ये दिलेली आहे. आता पहा, या ठिकाणी कोणाकोणाचा उल्लेख झाला आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. पहिला आपण या ठिकाणी टिक केलं होतं राजर्षी शाहू महाराज, म्हणजे त्यांचा उल्लेख आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा आहे. राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील आहे ना. आणखीन पहा महात्मा फुले आहे ना, हे आपण टिक केलेले आहेत. त्याच्यानंतर पहा, ठीक आहे, याच्यानंतर मग कोणाचा दिसत नाही आहे. पर्यायामध्ये हे आहेत का पर्याय पाहायचं. राजर्षी शाहू महाराज आहे, कर्मवीर भाऊराव पाटील आहेत, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आहेत, महर्षी धोंडो केशव कर्वे जे आहेत यांचा उल्लेख काही या उतार्यामध्ये दिसत नाही आहे. त्याच्यामुळं आपला पर्याय नंबर चार हे उत्तर बरोबर आहे. आता पुढे पाहू पुढचा प्रश्न काय आहे. महाराष्ट्र राज्यातील बहुसंख्य समाज हा दीर्घकाळ कोणत्या गोष्टीपासून वंचित राहिला आहे? आता मला सांगा, महाराष्ट्रातला समाज कोणत्या गोष्टीपासून वंचित राहिला असं सांगण्यात आलेलं आहे उतार्यामध्ये? शिक्षणापासून, राजकीय सत्ता, सामाजिक स्थान, सामाजिक प्रतिष्ठा. येतं ना लक्षात तुमच्या? आता या ठिकाणी पहा काय सांगण्यात आलेलं आहे या उतार्यामध्ये. या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे, इतर अनेक राज्यांत बहुसंख्य समाज दीर्घकाळ शिक्षण, राजकीय सत्ता, सामाजिक स्थान, प्रतिष्ठा यापासून वंचित राहिला आहे. महाराष्ट्रात हे झालं नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य समाज शिक्षणापासून वंचित राहिला का नाही? राजकीय सत्ता, सामाजिक स्थान, प्रतिष्ठा यापासून वंचित राहिला का नाही? इथंच सांगण्यात आलेलं आहे की इतर अनेक राज्यांमध्ये, महाराष्ट्रात नाही. त्याच्यामुळं आपण आपला जो पर्याय आहे यापैकी नाही.
यापैकी नाही हे उत्तर अगदी बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला उतारा सोडवावा लागेल. तुम्हाला आणखीनही काही उतारे मी नमुन्यासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. पहिला उतारा तुम्हाला समजला असेल की कशा प्रकारे आपल्याला उतारा सोडवायचा आहे. पहिला एक वेळेस शांततेने वाचून घ्यायचा, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस तो उतारा वाचत असताना महत्त्वाच्या घटना ज्या असतील, प्रसंग असतील, व्यक्ती असतील, ठिकाण असेल, तारीख असेल, वार असेल, या सगळ्या गोष्टींवर काय करायचं आहे, अंडरलाईन करायची आहे. आणि त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, उतारा वाचल्यानंतर प्रश्नाकडे गेल्यानंतर लगेच आपल्याला पर्यायामधून लक्षात येईल की आपण याला कुठं कुठंतरी अंडरलाईन केलेलं आहे, कारण महत्त्वाच्या गोष्टीवरच प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी आणखीन एक उतारा दिलेला आहे, याच्यावर पण तीनच प्रश्न आहेत. पाऊस पडेल या आशेने शेतकरी पेरणी करतात, त्याला धूळ पेरणी म्हणतात. पाऊस लवकर पडेल अशी त्यांना आशा असते. पाऊस उशिरा पडला किंवा फारच कमी पडला तर पेरलेले बी वाया जाते, दुबार पेरणी करावी लागते. दुबार पेरणीचे पीकही पहिल्या पेरणीसारखे चांगले येत नाही. कधीकधी पाऊस खूप पडतो, त्यामुळे पिके कुजून जातात, तर कधीकधी पाऊस पडतच नाही, त्यामुळे उगवलेली पिके वाया जातात. शेतात पीक पिकले तरी पिकांवर अनेक वेळा रोग पडतो. कडाक्याची थंडी पडून देखील पीक वाया जाते आणि शेतकरी अडचणीत सापडतात. आपण धान्य सहज विकत घेऊ शकतो असे आपल्याला वाटते, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे धान्यच पिकले नाही तर कितीही पैसा असूनही त्याचा उपयोग नाही. आपल्याला जगण्यासाठी अन्नाची गरज असते, त्यासाठी गरजे एवढेच अन्न शिजवणे, जेवताना हवे तेवढेच अन्न ताटात घेणे, ताटात अन्न न टाकणे, या प्रकारे आपण अन्नधान्याची जपवणूक केली पाहिजे. हा झाला उतारा. या उतार्यामध्ये बऱ्याच गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. तर आता दुसऱ्या वेळेस उतारा वाचत असताना काय करायचं आहे, प्रत्येक शब्द ना शब्द काय करायचा आहे, महत्त्वाचा अंडरलाईन करून घ्यायचा आहे. आता पहा, या ठिकाणी धूळ पेरणी केव्हा करतात असा पहिला प्रश्न विचारलेला आहे. पहिलाच प्रश्न हा तुमच्या वाचनाची समज जी आहे, तुम्ही आकलन किती केलेलं आहे त्याच्यावर आधारित आहे. पहा आता या ठिकाणी असं कुठं स्पष्ट सांगितलेलं नाही की या, यावेळेस धूळ पेरणी करतात असं. काय सांगितलंय, पाऊस पडेल या आशेने शेतकरी पेरणी करतात, याला धूळ पेरणी म्हणतात. पाऊस पडेल या आशेने म्हणजे पाऊस पडलाय का, तर नाही, पाऊस आणखीन पडायचा आहे, म्हणजे पाऊस सुरू होण्यापूर्वी पर्याय क्रमांक तीन जो आहे ते आपलं उत्तर असणार आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी जी पेरणी करतात तिला धूळ पेरणी असे म्हणतात. पाहता वरील उतार्यात कोणत्या नैसर्गिक आपत्तींचा उल्लेख आला आहे? कोणकोणत्या नैसर्गिक आपत्त्या आहेत त्याचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे, ते असं विचारलं आहे. आता उतारा पहा, या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे की पाऊस पडेल, पाऊस उशिरा पडला, त्याच्यानंतर पुढे पहा काय सांग, कधी कधी पाऊस खूप पडतो, कधी कधी पाऊस काय होतो, खूप पडतो, त्यामुळं पीक कुजून जातात. कधी कधी पाऊस पडतच नाही, त्यामुळे उगवलेली पिके वाया जातात. त्याच्यानंतर अनेक वेळा रोग पडतो, कडाक्याची थंडी पडते, है ना. हे महत्त्वाचे शब्द आणि या ठिकाणी जे आहेत ते आहेत पहा. त्याच्यानंतर पुढे काय आणखीन, ठीक आहे, या ठिकाणी पहा आता काय काय सांगण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी म्हणजे आता तुम्हाला या ठिकाणी शब्दाचे अर्थ माहीत असणं गरजेचं आहे. तुमची शब्दसंपत्ती जी आहे ती शब्दसंपत्ती या ठिकाणी तुम्हाला कामी येणार आहे. अतिवृष्टी, अतिवृष्टी म्हणजे खूप जास्त पाऊस पडणे. दुष्काळ, दुष्काळ म्हणजे पाऊस कमी पडणे किंवा न पडणे. त्यानंतर वादळ, कडाक्याची थंडी. आता या ठिकाणी मला सांगा, अतिवृष्टी सांगितलेली आहे कारण तिथं पाऊस खूप जास्त पडतो आणि त्यामुळं नासाडी होते असं सांगितलं आहे. दुष्काळ सांगितलेला आहे, पाऊस खूप कमी पडतो असं पण सांगितलं आहे, म्हणजे दुष्काळ. त्याच्यानंतर वादळ, वादळाचा काही उल्लेख नाही आहे. कडाक्याची थंडी याचा देखील त्या ठिकाणी उल्लेख आहे. तर या उतार्यामध्ये जे आपत्तींचे म्हणजे नैसर्गिक आपत्तीचा उल्लेख जे आहे तो आहे अतिवृष्टी आहे, दुष्काळ आहे, कडाक्याची थंडी आहे. म्हणजे पर्याय अ, ब आणि ड. आता खाली पर्याय वाचून घ्या. पर्याय एक दिला आहे अ व ब, दोन दिला आहे ब व ड, तीन दिला आहे अ ब क, चार दिलेला आहे अ ब व ड. तर मग या ठिकाणी पर्याय चार आपला बरोबर आहे, अ ब व ड. अशा प्रकारे आपल्याला रोज किमान दोन ते तीन उतारे सोडवायचे आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला हवी असल्यास ही पी डी एफ देखील मिळून जाईल आणि या पी डी एफसाठी तुम्हाला आपला जो स्पर्धा परीक्षांचा स्कॉलरशिप दोन हजार सव्वीस नावाने जो व्हॉट्सॲप ग्रुप आहे तो तुम्हाला जॉईन करावा लागेल. याच डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळेल, आपण जॉईन करा. त्या ठिकाणी ही पी डी एफ जी आहे ती तुम्हाला देण्यात येईल, म्हणजे तुम्ही याचा सराव करू शकाल, या जे उतारे आहेत ते उतारे समजून घेऊ शकाल. अशा प्रकारच्या अनेक उतार्यांचा सराव जो आहे तो आपण पुढील काही काळामध्ये करून घेणार आहोत. परिपूर्ण तयारी जी आहे मराठी विषयाची ती आपण आपल्या Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर करून घेणार आहोत. त्याच्यामुळं आपल्याला हमखास आउट ऑफ मार्क्स जर घ्यायचे असतील तर आपण Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, व्हिडिओ लगेच तुम्हाला लक्षात येईल की व्हिडिओ या ठिकाणी आलेला आहे. आपल्या मित्रांपर्यंत, जे आपले मित्र तयारी करणारे आहेत स्कॉलरशिपची, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्याला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आपण शंभर टक्के प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.